गोऱ्या गोऱ्या गालावरती तीळ काळा काळा, गोऱ्या गोऱ्या गालावरती तीळ काळा काळा, रावांच्या गोड हास्याचा लागलाय मला लळा. लहान लहान गोष्टींनीही आधी व्हायचे त्रस्त, लहान लहान गोष्टींनीही आधी व्हायचे त्रस्त, रावांच्या सहवासाने आयुष्य झालंय खूपच मस्त. ती सोबत असली की खराब मूड होतो बरा, ती सोबत असली की खराब मूड मूड होतो बरा, सौमुळे कळला जगण्याचा आनंद खरा. प्रेम म्हणजे दोन जीवांना जोडणारा पूल, प्रेम म्हणजे दोन जीवांना जोडणारा पूल, रावांच्या बोलक्या डोळ्यांनी घातली मला भूल. काही शब्द येतात ओठातून, काही येतात गळ्यातून, काही शब्द येतात ओठातून, काही येतात गळ्यातून, सौचं नाव येतं मात्र हृदयातून. अभिमान नाही संपत्तीचा, गर्व नाही रूपाचा, अभिमान नाही संपत्तीचा, गर्व नाही रूपाचा, सौला घास भरवतो वरण भात तुपाचा.